प्रश्न क्रमांक 1, मुलांना मुलीचा कोणता भाग जास्त आवडतो? या प्रश्नाचे उत्तर आहे आंबे व आंब्यावरील शेंडा. प्रश्न क्रमांक 2, कोणत्या वयात महिलांना उभे राहून काम करून घेणे आवडते? या प्रश्नाचे उत्तर आहे घाई व गडबड असल्यास. प्रश्न क्रमांक 3, कसे केल्यास स्त्रिया जास्त खुश होतात? या प्रश्नाचे उत्तर आहे खाली झोपून केल्यास. प्रश्न क्रमांक 4, कशा प्रकारे केल्यास महिला आवाज काढतात? या प्रश्नाचे उत्तर आहे खाली वाकवून केल्यास. प्रश्न क्रमांक 5, ते काम करताना मुलीचा कोणता भाग फुगतो? या प्रश्नाचे उत्तर आहे आंब्यावरील शेंडा फुगतो. प्रश्न क्रमांक 6, बुल्ला जाताच बाई काय करते? या प्रश्नाचे उत्तर आहे दोन्ही डोळे बंद करून आह आह करून आनंद घेते.